आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने आज नांदेड येथे जाहीर निषेध करण्यात आला. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष तथा अधिस्वीकृती समितीचे विभागीय अध्यक्ष विजय जोशी, मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय संघटक प्रकाश कांबळे, नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस राम तरटे, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे जिल्हा समन्वयक रवींद्र संगमनावर, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा समन्वयक प्रशांत गवळी, किरण कुलकर्णी, अनुराग पवळे, राजू जवर, संगमेश्वर बाच्चे, गजानन कानडे, सुरेश काशिदे, सुरेश आंबटवार, प्रमोद गजभारे, यशपाल भोसले यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्रातील ख्यातनाम पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्याचा आज नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघ, मराठी पत्रकार परिषद, पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती यांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. आज <clears throat> सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या घटनेचा आम्ही निषेध केला असून संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी व कठोरात कठोर कारवाई करावी, तसेच आगामी काळात अशा घटना घडू नयेत या संदर्भात उपाययोजना करावी अशी मागणी आम्ही केली आहे.